नमस्कार. अशोक काका एक ग्रॅम गोल्ड हा एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून नावाजलेला ट्रेडमार्क ब्रँड आहे. आमच्याकडे एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमधील पन्नास हजारहून अधिक अतिशय नाविन्यपूर्ण डिझाईन आम्ही स्वतः त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करतो. आता आमच्या या ब्रँडच्या संपूर्ण महाराष्ट्रभर तालुकावार फ्रँचायझी द्यायच्या आहेत. त्यासंबंधीच्या अधिक माहितीसाठी आपण माझ्या अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट nine eight double two one eight seven four six five या मोबाईल क्रमांकावरती संपर्क साधा. या ज्वेलरी व्यवसायामध्ये साधारण तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत मार्जिन प्रॉफिट असून आम्ही एक नाविन्यपूर्ण पद्धतीने फ्रँचायझी देतो. कमीत कमी गुंतवणुकीवरती आपल्याला भरपूर सारा नफा यापासून मिळवता येणार आहे. धन्यवाद.